Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ तालुक्यातील साकरी येथे खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी व स्वर्गीय किसन रामदास नेते सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिनांक 6 जानेवारी 2019 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास खासदार रक्षा खडसे यांच्या हस्ते सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन करण्यात आले. तर या माध्यमातूनच सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास साकरी गावात मुला-मुलींसाठी स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. या मार्गदर्शनासाठी प्राचार्य जतीन मेढे, इंडियन नेव्हीचे व्हाईस कॅप्टन संदीप राय भोळे आणि अंतर्नाद प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप पाटील यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलेले होते. या कार्यक्रमाच्या प्रसंगी इंडियन नेव्हीचे व्हाईस कॅप्टन संदीप राय भोळे यांनी RRB, UPSC, MPSC, bank, तलाठी, पोलीस या परीक्षेच्या पूर्वतयारीचे मार्गदर्शन केले. यानंतर नरेंद्र मोदी विचारमंच अंतर्गत गावात रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. या स्पर्धेमध्ये मुली व महिलांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदविला. या कार्यक्रमात विजयी झालेल्या सर्व स्पर्धकांना मान्यवर व गावातील उपसरपंच भानुदास बाविस्कर, ग्रामपंचायत सदस्या सौ निर्मला कोळी, पोलीस पाटील रतनसिंग बोदर, साईमतचे उपसंपादक राकेश कोल्हे, भाजपचे भुसावळ तालुका अध्यक्ष संघरत्न सपकाळे, विकास सोसायटीचे सदस्य सोपान नेते, साकरी येथील प्रगतशील शेतकरी नारायण पाचपांडे यांच्या हस्ते पारितोषिकांचे वितरण करण्यात आले.
सर्वप्रथम परीक्षांचा टाईप्स समजून घेणं महत्त्वाचं आहे. RRBच्या एक्झाम्स आहेत, नंतर नेट सेटच्या सुद्धा एक्झाम्स आहेत आणि UPSCच्या एक्झाम्स आहेत. तर ह्या सर्व परीक्षांमधला टाईप जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत कोणत्याही परीक्षेची तयारी करणं व्यर्थ आहे. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी आपलं एम किंवा टार्गेट जे आहे ते निश्चित करावं की मला कोणत्या परीक्षेला सामोरं जायचं आहे आणि कोणती परीक्षा क्रॅक करायची आहे. तर यामध्ये UPSCद्वारे इंडियन डिफेन्स नेव्हीसाठी किंवा इंडियन मिलिटरीसाठी किंवा इंडियन मर्चंट नेव्ही सर्व्हिसेससाठी परीक्षा घेतली जाते. NDAतर्फेही परीक्षा घेतली जाते आणि एक CDS नावाची एक एक्झामिनेशन आहे, कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस आणि ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी, यासाठी परीक्षा घेतली जाते. आणि परीक्षेचा जोही सिलेबस वगैरे असतो तो एकदम व्हास्ट असतो आणि ह्या परीक्षेची जर खरीखुरी जी तयारी असते ती करायची असल्यास आपल्याला चौथी किंवा पाचवी पासूनचे जे NCERTचे जे बुक्स आहेत, National Council of Educational Research and training he G NCERTची जी पुस्तकं आहे ही सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी विकत घ्यावी आणि ह्या पुस्तकांपासून आपल्या अभ्यासाला सर्वप्रथम स्टार्ट करावे.
यानंतर कार्यक्रमाला उपस्थित मंडळींना अंतर्नाद प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप पाटील यांनी करिअर या शब्दाची फोड करून त्याचा अर्थ आणि त्याचे आपल्या जीवनातील महत्त्व याचे सविस्तर स्पष्टीकरण करून समजावले.
कसं निवडतो आपण करिअर? कसं निवडतो मी तुम्हाला सांगतो. आपण आपलं करिअर आपल्या भावाने, आपल्या बाजूला किंवा आपल्या मावशीच्या काकाच्या मुलाने ते करिअर किंवा ते शिक्षण निवडलं, ती शिक्षणाची वाट निवडली म्हणून त्याला लवकर नोकरी लागली म्हणून मला तेच करायचं आहे. 70 ते 80% जवळजवळ अशाच प्रकारे करिअर निवडला जातो. सर बरोबर आहे? माझ्या भावाने, माझ्या बहिणीने, मावशीने, मावशीच्या मुलाने, मामाने, मामीने हे शिक्षण घेतलं, MSc केलं, BSc केलं, BEd केलं, DEd केलं, तिला पटकन नोकरी लागली म्हणून मला तेच करायचं आहे. करिअर अशा पद्धतीने निवडलं जात नाही. मला एक सांगा, साधारण आपण एका दुकानात कपडे घ्यायला जातो, बरोबर आहे? गेले दुकानात गेले, पहिला ड्रेस दुकानदाराने दाखवला, आपण घेतला. असं कधीतरी एकदा झालेलं आहे का? विशेषतः करून महिलांना विचारतो मी, किती तास लागतं आपल्याला साडी घ्यायला? ताई गेले आणि घेतले असं होतं का कधी? तो दाखवणारा मनातल्या मनात बिचारा म्हणतो, ताई निवड लवकर, किती दुकान घालती करायला लावते. होतं ना असं? सांगायचा उद्देश होता, मी दुकानात गेल्यानंतर असं कधी होत नाही की गेलो आणि पहिल्या दिवसात मी कपडे घेतले, नाही होत. म्हणजे एक साधारण कपडे आपल्याला किती पुरता, एक 6 महिने, 1 वर्ष किंवा 2 वर्ष. म्हणजे जी तात्पुरत्या स्वरूपातली वस्तू आहे की जिचं आपल्याला 1-2 वर्षानंतर काम नसेल, तीही निवडताना आपण इतकं चोखंदळ असतो, बरोबर आहे? पण ज्या माध्यमातून आपलं करिअर घडणार असतं, आपलं आयुष्य घडणार असतं, ते करिअर निवडताना आपण इतकं काळजीपूर्वक किंवा 4 जणांना चौकशी करून करिअर निवडतो का आपण? नाही निवडत. माझ्या मामीने, मामाने, काकाने, भावाने जे केलं मला तेच करायचं आहे. पण ते करत असताना खूप साऱ्या अडचणी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये निर्माण होत असतात, बरोबर आहे? करिअर असं निवडायचं नसतं. करिअर निवडताना आपल्यात नेमक्या काय क्षमता आहे, काय कमतरता आहे, ते करिअर करत असताना भविष्यात आपल्याला काय संधी आहे आणि काय धोके आहे, या माध्यमातून आपलं करिअर आपल्याला निवडायचं असतं, बरोबर आहे ना?
या कार्यक्रमाच्या अखेरीस प्राचार्य जतीन मेढे यांनी वाचन व वाचनालयाचे महत्त्व तसेच कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या आठवणींना उजाळा देत उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजक व अध्यक्ष नारायण कोळी व राहुल महाजन मित्र परिवार यांनी आयोजन केलेले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शंकर नेते यांनी केले. आयोजकांनी राबविलेल्या या कार्यक्रमाचे व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांसोबतच संपूर्ण गावातून भरभरून कौतुक केले जात आहे.
किसन नेहटेंच्या नावाने जे वाचनालय सुरू केलंय, किसन नेहटेंबद्दल मला अधिक माहिती नाही, पण ज्या बहिणाबाईंचं नाव तुम्ही मी महाराष्ट्र घेतो, त्या बहिणाबाईंपासून सुरुवात करा. कोण होत्या या बहिणाबाई चौधरी? असोद्याच्या एका सामान्य लेवा पाटीदार कुटुंबातली सामान्य मुलगी, शेतकरी आणि शेत हे ज्यांचं घर होतं, ज्यांचं विश्व होतं, ती बहिणाबाई. माझ्या मुलांनो, तुम्ही तरी वर्गात आलात, पण माझ्या बहिणाबाईला शाळेत शिकण्याचं भाग्य मिळालं नाही. कारण त्यावेळच्या रीती रिवाजानं मुलींना शिकायचा समाज तयार नव्हता. मुलींनी कशाला शिकायचं? आणि म्हणून माझ्या बहिणाबाईला त्या ठिकाणी शिक्षण मिळालं नाही. 3 बहिणी 2 भाऊ असं ते महाजनांचं कुटुंब. पण आपल्या बाबाबद्दल बहिणाबाई काय म्हणतात ते लक्षात घ्या की बाप महाजन माझा, त्याचा काटे तोल न्याय. माझ्या शेतकरी बांधवांना हे कळत असेल की न्याय काटे तोल असला पाहिजे, काटे तोल. कापूस विकणाऱ्या बायकांकडनं जर जसा एखादा शेतकरी तोलानं कापूस मोजून घेतो, तसा काटे तोल न्याय असला पाहिजे, न्याय. माप महाजन माझा. आपल्या बापाचं वर्णन करताना ही कवयित्री काय शब्दात म्हणते, आपल्या आईचं वर्णन करताना म्हणते, माय भीमाई माऊली जशी आंब्याची सावली. आपल्या आईचं नाव भीमाई आहे आणि म्हणून ही महाजनांची कन्या आपल्या आईबद्दल म्हणते की बाई भीमाई माऊली जशी आंब्याची सावली, स्वतः उन्हात तावली पण आम्हाला दिली सावली. आई वडिलांप्रती आपल्या शब्दातून भावना व्यक्त करणारी ही बहिणाबाई चौधरी आम्हाला कळलीच नाही. जर कळाली असती ना तर 8000 लोकसंख्येच्या या गावामध्ये माझ्या असंख्य बहिणाबाई या ठिकाणी बसल्या असते. अरे हा कार्यक्रम राजकीय नाही, हा कार्यक्रम सांस्कृतिक नाही, हा कार्यक्रम या गावाच्या नव्या पिढीला दिशा देणारा कार्यक्रम आहे. बांधवांनो, 61 वर्षापूर्वी तुमच्या गावामध्ये उजेड निर्माण करणारी व्यवस्था या मातीतल्या माणसांनी केली. लाईट या गावात कधी आले मला माहित नाही, पण डोक्यात उजेड निर्माण करणारी शाळा 61 वर्षापूर्वी तुमच्या गावात जनता हायस्कूलच्या माध्यमातून निर्माण झाली.